आणि माईक घ्या. नको नको इतकं
श्रीमती अर्पिता अर्चित राबाडे.
द्या. आपलं नाव सांगा.
माझे नाव सौ विद्या राजेश कालेकर.
काय असतं गृहिणी? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
पंधरा.
बरं, आपल्या घरी कोण कोण आहे?
माझ्या घरी मी, माझे मिस्टर, माझ्या सासूबाई, माझे सासरे आणि माझ्या दोन मुली आणि एक मुलगा असं सात जणांचं कुटुंब आहे आमचं.
बरं बरं, चांगलं आहे. काय असतं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत घर, घरातल्या जबाबदाऱ्या आणि त्याचबरोबर कुटुंबाचं सुख यासाठी आलेल्या प्रत्येक संकटावर मात करून घर आनंदी करण्यासाठी नेहमी धावत असते ती आमची ही माऊली आहे जी इथे बसलेली आहे. आणि म्हणून वेळोवेळी येणारं संकट, आलेल्या संकटावर मात करायची आणि पुढे जायचं, असं आपण रोजच्याच जीवनात तुम्ही सगळे बघत असता. माऊली, आज इतकी संकट येत होती तुमच्यासाठी, तुम्हालाही टेन्शन होतं. सुरू करताना तुम्ही तर साक्षात नमस्कार करून उभ्या होता माऊली. द्या त्यांच्याकडे काय द्या
कारण मला एकशे तीन ताप आहे आता.
तुम्हाला. हा वॉर्ड आहे की स्टेज आहे? आलेल्या माणसाचं टेम्परेचरच वाढतं इकडे. तुमचे परफॉर्मन्स बघून आमचा आता जर चेक केला ना, थर्मामीटर फुटेल असा फट. नाही नाही, पण माऊली बरोबर, तुम्हाला ताप आहे हो?
म्हणून मी देवाची प्रार्थना करते.
अच्छा, हो, अरे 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 द्या ना, कशामुळे एवढा ताप आहे त्यांना विचारू द्या. द्या, असतं ना एक एक संकट असतं. पुढे या माऊली, कशामुळे एवढा ताप आहे तुम्हाला?
मी पण एक निवेदिका आहे. तो सांगते ना, तर माझे कंटिन्यू कंटिन्यू कार्यक्रम सुरू आहेत, सारखं बाहेर जाणं व्हायला लागले.
नाही नाही, ते नका सांगू, ताप कशामुळे आहे ते सांगा, माझा ताप वाढवू नका. हा, म्हणून जरा कधीतरी घरात पण लक्ष द्या ना.
घरात माझं लक्ष असते नेहमी. सासूबाई आले, सासूबाई आलेत.
हो का? हां, कुठे आहेत?
हातवरती करा मम्मी.
हां, मम्मी गेल्या आहेत ना?
आहेत, हातवरती केलाय.
हां, त्या मगाशी होत्या त्या. अच्छा अच्छा, द्या त्यांच्याकडे द्या. तुमचं कसं काय, तुम्हाला ताप बीप नाही?
नाही आता पण जरा थोडंसं टेन्शन आलं होतं.
हो, कशामुळे?
साऊंड जरा लागत नव्हता त्यामुळे.
साऊंड लागत होता, तुमच्यासाठी प्रॉब्लेम होता.
म्हणजे आमचा दिलेला ट्रॅक लागत नव्हता.
नाही, पण ते कोणी केलेलं ट्रान्सफर? ते हे जे गाडी बिडी कोणाकडनं करून घेतलं?
करून घेतलं होतं. मुलगीने केलं होतं.
शुभेच्छा तुला. जा, तुझे पुढचे चार दिवस चांगले जाओ. मग गाणं म्हणा, गाणं म्हणा, म्हणायला लागेल, नाही तर डिस्क्वालिफाय. याकडे परीक्षकांचं ओ ऐका ना, त्याच्या व्यतिरिक्त समोर बघून बस.
जय देवी मंगल.
तुमचे काय क्लासेस आहेत वाटतं? हे का क्लास आहे? डान्स क्लास आहे का गाण्याचा क्लास आहे? नाही नाही, हां गा लवकर. हां,
सुरू झाली या पेरण, सुरू झाली ऐरण.
एक मिनिट, कुठून गाणं कुठून सुरू झालंय? काका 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 काय गप असं आमचं खाजगीत चाललंय. काय म्हणताय? काय म्हणाला?
भीती वाटायला लागली मला.
तुमच्याकडे बघून घाबरली असं म्हणाल्या होत्या त्या. बरं बरं माऊली, घाबरू नका, हसत राहा, आनंदात राहा. सोप सोपा प्रश्न विचारतो, उत्तर देणार.
हो सर.
अठ्ठावीसचा पाडा म्हणा. काय कराल मग? भेंड्याची भाजी कशी करतात ती सांगा आता. भेंडीची भाजी कशी करतात? भेंडीची भाजी
भेंडी पहिला धुवून त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची.
ब भेंडी धुवायची आणि पुसायचं कोणाला?
कांदा मीच पुसते, घरी मिस्टर मदत करतात, मुलं मदत करतात.
मिस्टर पुसतात भेंडी. हां, भेंडी पुसली, पुढे कट करून घ्यायची.
कट करून घ्यायची, कुठे कुठे कीड आहे काय बघून ते.
हां हां
त्याच्यानंतर कांदा बारीक चिरून घ्यायचा, टोमॅटो चिरायचा. भेंडी म्हणजे मी माझी पद्धत सांगते, भेंडी मी स्वतः पहिल्यांदा भाजून घेते.
बरं करता
त्याच्यानंतर मग दुसऱ्या भांड्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो भाजून घेते.
नाही, पण गॅस पेटवता की नाही?
हो, गॅस गॅस पेटवून त्याच्यावरती कढई ठेवून.
आणि हे नाही सांगितलं, डायरेक्ट भाजली भेंडी. काय माऊली रोजच्या कामामध्ये एवढी दडपणात असते. एकदा जोरदार टाळ्या माऊलीसाठी. इकडे द्या.
धन्यवाद.
तुम्हाला तर आता भेंडीची भाजी भाजायलाच नको, ऑलरेडी ताप आहे. हां बरं, आता तुम्हाला त्यांना अठ्ठावीसचा आला नाही, तुम्ही सत्तावीसचा म्हणा. हां, माईकवर बोला.
सत्तावीसचा पाढा मी एका मिनिटात लिहून दाखवते, म्हणता येत नाही पाच.
हां, म्हणजे सात एके सात, सात दोन्ही चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही, गप्पा तिकडे. बरं माऊली, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या दोघींसाठी द्या.
आणि आमचा नमस्कार यासाठी होता की रक्षाबंधनला भाऊ बहिणीला भेटेल, तर हा भाऊ आज आम्हाला भेटायला आला. भाऊजी नाही भाऊ म्हणून आम्ही नमस्कार केला सर तुम्हाला.
Thank you thank you thank you thank you thank you.
धन्यवाद, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.